मिरजेत पैजारवाडीचे चिले महाराज पायी दिंडीचे विवेक बंडू शेट्टे कुटुंबियांकडून जंगी स्वागत. कीर्तन सोहळ्यासह पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या हस्ते आरती करून महाप्रसाद वाटप. चिले महाराज समाधी मंदिर ट्रस्ट क्षेत्र पैजारवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर यांचं श्री क्षेत्र पैजारवाडी ते श्री क्षेत्र पंढरपूर अशी पायी दिंडी निघाली. ही पायी दिंडी मिरजेत दाखल झाल्यानंतर आज विवेक बंडू शेट्टे कुटुंबियांकडून या दिंडीचं जंगी स्वागत करण्यात आले. शेट्टे कुटुंबियांनी दिंडीत सामील झालेल्या सगळ्या वारकऱ्यांची सर्व व्यवस्था करून आज कीर्तन सोहळा हरिनामाच्या गजरात पार पाडला. वारकरी संप्रदायाच्या सेवेचं व्रत विवेक बंडू शेट्टे यांनी अखंड जपले. मिरज शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या हस्ते सद्गुरू चिले महाराज यांची आरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक, मराठा मोर्चाचे नेते विलास देसाई, किरण भुजबुडे यांच्यासह परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.